नमस्कार. रात्रीचे 2:35 झालेले आहेत. आपण पाहत आहात मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक या ठिकाणी बसलेले दिसतात आणि त्यांच्याबरोबरच मराठा समाजातील तरुण खूप मोठ्या आशेने एक दिलाने या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. मला तर असं वाटतंय की हे तरुण एक यांच्या मनामध्ये मिसाईल तयार करून या ठिकाणी आलेले आहेत. यांना फक्त आरक्षण आणि आरक्षणच पाहिजे आहे. यांचा जो या ठिकाणी बसलेला समूह आहे यांच्याच बाजूला या ठिकाणी शेकडो तरुण आराम करत आहेत. दिवसभर या ठिकाणी यांनी घोषणाबाजी, शासनाच्या विरोधात बसल्या ठिकाणी निदर्शने केलेली आहेत. खूप थकून गेलेली तरुण या ठिकाणी आहेत. पूर्ण तहसीलच्या मैदानावर पाहावे तिकडे तरुणच दिसत आहेत. काही तरुण कोणाला रात्रीची अडचण होऊ नये यासाठी जागर करत आहेत, तर काही तरुण आराम करताना आपण पाहत आहात. आता रात्रीचे 2:35 झालेले आहेत, तरी तुम्हाला जेवढे तरुण दाखवायचे तेवढे अंधारामुळे मी दाखवू शकत नाही. तरी या ठिकाणी 35 ते 40 तरुणांचा समूह बसलेला आहे. तर आपण या ठिकाणी बसलेल्या तरुणांना चर्चा करून त्यांच्याशी हितगुज साधूया. त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार सर, आपण या ठिकाणी आलेले आहात, तर तुम्ही एक मराठा तरुण या नात्याने समाजांना काय संदेश द्याल? मोठ्याने.
मराठा समाज हा अतिशय मोठ्या विचारानं आणि चांगल्या पद्धतीनं वागणारा समाज आहे. <clears throat> या महाराष्ट्रातल्या सर्व समाजाचा मोठा बंधू म्हणून काम करणारा समाज आहे आणि हा समाज आता दिवसेंदिवस शेतीच्याच फक्त उद्योगावर असल्यामुळं आज त्याची परिस्थिती अतिशय नागावलेली आहे. या तरुणांना गेल्या 5-5, 7-7 वर्षापूर्वी कुठली नोकरी नाही, शिक्षणाचं प्रमाण असलं तरी नोकरी नाही, वेगळे वेगळे कुठले उद्योगधंदे नाहीत, काही नाहीत. या पद्धतीच्या याच्यामुळं आज सगळा समाज हा अतिशय आर्थिक कोंडीमध्ये सापडलेला हा समाज निर्माण झालेला आहे. या समाजाला आर्थिक कोंडीच्या जर बाहेर काढायचं असेल तर ह्याला आता आरक्षणाची नितांत गरज आहे आणि म्हणून आमची सरकारला अतिशय नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त फार काळ अशी मराठा समाजाची फार काही हेटाळणी न करता किंवा फार काळ याची वाट न बघता सर्व समाजाला चांगलं 16% जे आरक्षण दिलेलं आहे त्याला तात्काळ घोषित करावं, कलम 9 मध्ये घेऊन त्याला आम्हाला लगेच शासनानं तात्काळ चांगल्या पद्धतीनं लेखी स्वरूपामध्ये आम्हाला त्यांनी आरक्षणाची घोषणा करावी. त्याच्याशिवाय आता हा समाज थांबणार नाही. आता इथून लोक दिवसेंदिवस दिवसेंदिवस आक्रमक होत होत चाललेले आहेत. आमची इच्छा नाही आक्रमक व्हायची, पण समाज हा आक्रमक होत चाललेला आहे आणि त्याचे पडसाद पुन्हा दिवसेंदिवस शासनामुळं निर्माण होतील. ती शासनाचे परिणाम किंवा समाजाचा उग्र स्वरूप धारण करण्याची समाजाला वेळ येऊ नये, आमची अशी इच्छा आहे.
गेल्या वर्षी मुंबईला जो मराठा क्रांती मूक मोर्चा झाला त्याच्यामधनं समाजाने जगाच्या पाठीवर खूप जगाला खूप मोठा संदेश दिला, शांततेतून आपण सर्व काही मिळवू शकतो. परंतु एवढा मोठा समूह माझ्या मताने कोट्यवधी मराठा बांधव मुंबईमध्ये आले असतील तरी देखील समाजाने कोणाला कुठल्याही गोष्टीचा त्रास दिला नाही. स्वखर्चाने स्वबळाने आणि एक दिलाने त्या तिथे येऊन शांततेचा संदेश दिला, तरी पण या शासनाला शांततेचा अर्थ कळाला नाही. तर आता जो आपण परळीमध्ये धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, परंतु याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उमटताना दिसतात. तर आता मराठा क्रांती मूक मोर्चाच्या ऐवजी मराठा क्रांती ठोक मोर्चा असं म्हटलेलं आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगताल?
तर लोकांचा संयम ढळत चाललेला आहे. लोकांचा या सरकारवरचा विश्वास आता वरचेवर वरचेवर दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. हा सरकार या ठिकाणी आता सरकारला कुठलीच अडचण नाही. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंट द्यायचं म्हणलं तर आरक्षण 16% आरक्षण मराठा समाजाचं, 5% आरक्षण मुस्लिम समाजाचं देण्यासाठी सरकारला फक्त 4 दिवसाची आवश्यकता आहे. 2-4 दिवसामध्ये ती सहज आरक्षण देऊ शकते. फक्त ही सरकारच्याच अधिकारामधली ही गोष्ट असल्यामुळं सरकार हे जाणीवपूर्वक देत नाही असे समाजापर्यंत भावना चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे समाज खऱ्या अर्थानं पेटून उठण्याच्या तयारीत आहे.
बरं, मी मोर्चा वळवतोय. ग्रामीण भागातून आलेले खूप असे गरीब कुटुंबातील एक तरुण आहेत. तर दादा, तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण 10वी पास आहे.
हां, 10वी पास आहे. तर आता आजच्या आपण घडीचा विचार केला तर 10वीच्या वर्गावर कुठल्याही गव्हर्नमेंटचा जॉब नाही आहेत, तर तुम्ही या ठिकाणी येण्याचं कारण काय?
माझ्या समाज बांधवाचं भविष्य, जसं माझं भविष्य अंधारमय झालंय आणि माझ्या येणाऱ्या पिढ्याचं भविष्य मला ते उद्ध्वस्त व्हायला दिसतंय. त्यामुळं मला माझ्या समाज बांधवाचं, माझ्या शेतकरी बांधवाचं, येणाऱ्या पिढ्याचं भविष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी मी माझ्या समाज बांधवाची काळजी घेण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी मी आज इथं मुद्दामून उपस्थित राहिलो आहे. आणि आज जी समाजाची फुटपाथवरल्या व्यक्तीची एवढी अवस्था नसेल एवढी अवस्था आज आमच्या मराठा समाजाची, छत्रपतीच्या वंशजाची आज झाली. ज्या वंशजाला जर फुटपाथवरल्या व्यक्तीला जर माणुसकीचा जर फुटपाथवरला व्यक्ती जर दिसला तर चलत असताना माणूस सहज म्हणतोय, कमीत कमी माणुसकीचं दर्शन दाखवतंय. पण आज मराठाच्या बाबतीत ज्या सत्तेत स्वराज्यात छत्रपती राजे होते त्यावेळेस म्हणजे शेतकऱ्याची काडी घाण राहू देत नव्हते. आज त्याच छत्रपतीच्या वंशजाला, त्याच मराठा समाजाला आज भीक मागण्याची वेळ येते. जे मराठा समाजाचं महावत आरक्षण हे आहे. छत्रपती शिवाजी महाराज मला एक भावलेलं वाक्य, देह मृत्यू आहे तो एक दिवस जाणारच, देहाची पर्वा करू नका, हाती घेतलेल्या महाव्रताची सांगता करण्यासाठी देहाच्या चिंधड्या उडू द्या. तशीच आज अवस्था मराठा समाजाची आरक्षणासाठी आरक्षण हे झालंय. त्यासाठी आम्हाला आरक्षण मिळवण्यासाठी आम्हाला आमच्या असंख्य समाजाची मराठा समाजाच्या चिंधड्या उडायला तरी आम्हाला आता पर्वा नाही. एवढं बोलून मी माझे मनोगत मी माझ्या दुसऱ्या बांधवाला व्यक्त करण्यासाठी हे करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एवढंच चुकलं की मला छत्रपतीला पहिल्यांदा मुजरा करायचा होता, तरी मी माझा छत्रपतीला मानाचा त्रिवार मुजरा.
नमस्कार दादा, आपण नाशिकवरनं आलेला आहात, तर नाशिकवरनं आलेला आहात तर नाशिकवरनं परळीपर्यंत यायला तुम्हाला साधारण एक 500 ते 700 रुपये खर्च झाले असतील आणि शिवाय तुमचा बहुमोलाचा वेळ, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल समाज बांधवांसाठी?
समाजासाठी वेळ, माझा जरी वेळ असला आणि पैसा असला तर समाजापुढे समाज त्यापेक्षा वेळ आणि पैशापेक्षा, माझ्या पैशापेक्षाही मला समाज अतिशय महत्त्वाचा आहे. पहिला समाज आणि नंतर बाकीच्या गोष्टी असतात माझ्यासमोर. कारण समाज वाचला तर मी वाचू शकतो, समाजाची प्रगती झाली तर माझी प्रगती होईल. तर या उद्देशाने मी इथं आलेलो आहे.
खूप छान. रात्रीचे 2 वाजून गेलेले आहेत, साधारण 2:45 झालेले आहेत आणि या ठिकाणी समाज बांधवांची सेवा आपल्या तरी हाताने काहीतरी व्हावी म्हणून वॉटरप्रूफ मंडपाचं काम चाललेलं आहे. रात्रीचे 2:45 वाजताना देखील कुठल्याही प्रकारचं श्रम न बाळगता मराठा तरुण फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्या तळमळीची मला खूप अशी जाणीव होत आहे की माझा समाज मागासलेला समाज म्हणून ओळखण्याची ओळख त्या निर्माण झालेली आहे. ती ओळख पुसून काढण्यासाठी समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज भासत आहे असे या सर्वांच्या सांगण्यावरून दिसून येत आहे. नमस्कार.